ग्रामीण भागात देखील खूप छोटे मोठे व्यापारी मालाची खरेदी किंवा विक्री राज्यातून किंवा परराज्यातून करू लागले आहेत. मात्र ट्रान्सपोर्टचा वाढता भाव आणि पाहिजे तेवढी सुरक्षितता नसल्यामुळे बीड जिल्ह्यातील व्यापारी आणि शेतकरी ST परिवहन महामंडळाने महाकार्गो या सुविधेचा अधिक प्रमाणात लाभ घेत असल्याचे चित्र दिसून आले आहे.
ST महामंडळाच्या महाकार्गो या मालवाहतूक ट्रकद्वारे राप बीड विभागाला जानेवारी 2022 ते नोव्हेंबर 2022 या 11 महिन्यांमध्ये 70 लाखाचं उत्पन्न प्राप्त झालं आहे. खाजगी मालवाहतुकीपेक्षा राप महामंडळाची मालवाहतूक ही स्वस्त असल्याने, तसेच वाजवी असल्याने आणि सुरक्षित असल्याने, सुरक्षिततेची हमी देत असल्याने ST महामंडळाच्या महाकार्गो या मालवाहतूक ट्रकद्वारे आपण मालवाहतूक घ्यावी अशी मी विनंती करतो आहे. राप महामंडळाच्या महाकार्गो मालवाहतूक ST महामंडळाच्या प्रति किलोमीटर आपण दर ठरवत असतो. प्रति किलोमीटर हा 200 किलोमीटरपर्यंत 57 रुपये प्रति किलोमीटर आहे. 200 किलोमीटरच्या पुढे 55 रुपये प्रति किलोमीटर आपण मालवाहतूक करत असतो. परंतु जर एकाच व्यापारी किंवा एका व्यावसायिकाने जाताना आणि येताना जर यामध्ये त्याची मागणी असेल मालवाहतुकीची, तर त्यामध्ये आपण सूट देतो.
लॉकडाऊनमध्येच महाकार्गोचा चालू झाली. लॉकडाऊनमध्ये भरपूर उपयोग झाला. ट्रान्सपोर्टेशन बी चार्जेस कमी पडतात आणि मागवतोच बी जळगाव, अकोला, औरंगाबाद इथून आम्ही माल बी मागवतो. सेफ्टी म्हणजे मालाची सेफ्टी, इन्शुरन्स, गॅरंटेड माल पोचवणे, गॅरंटेड माल आणणे.
जशी महाकार्गो एसटी सुविधा चालू झाली आहे तशी आम्ही महाकार्गोनेच माल मागवतो आणि डिस्पॅचही करतो. महाकार्गोमध्ये सर्व्हिस व्यवस्थित दिली जाते, भाडे बी कमी लागतं आणि बाकी म्हणजे त्यांचा विमा वगैरे बी आहे समजा, त्यामुळं जरी मालाचं काय नुकसान झालं तरी त्यात ते म्हणजे गव्हर्मेंट असो, ST म्हणजे प्रशासन वगैरे ते देते बी व्यवस्थित.
News18 लोकलसाठी बीडहून रोहित देशपांडे.